की मोठ्या माणसांचं दुखणं मोठा माणूस सांगू शकतो, परंतु लहान म्हणजे अगदी एक दिवसाच्या बाळापासून त्याला ट्रीटमेंट करणं अतिशय अवघड असं बालरोग तज्ञ म्हणून काम करणं आणि त्याच्यामध्ये यश मिळवणं हे दोघंही डॉ.मुकेश चौधरी आणि प्रीती चौधरी यांनी केलं. आणि त्याच्यानंतर आजच्या या भव्य अशा वास्तूमध्ये त्यांचा शुभारंभ आपण करतोय. तर अशोक भाऊ आणि अशोक भाऊंचं कुटुंब हे तसं एरंडोलमध्ये सुपरिचित आहे. कोणताही राजकीय वारसा किंवा औद्योगिक वारसा नसताना कैलासवासी सुखदेव काका आप्पा म्हणाचे यांनी अतिशय कष्टातून रमेशांना या सुखदेव.